खरंच हे धक्कादायक पण आहे आणि चीड येण्यासारखं सुद्धा आहे की इतका हा पवित्र जिल्हा असताना, बीड जिल्हा, ही चंपावती नगरी असताना इथं इतके प्लॅनिंगनं, म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही. गुंडगिरीच्या, हप्ते वसुलीच्या, खंडणीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बलात्काराच्या असे दरोड्याचे हे गुन्हे आहेत त्यांच्यावरती. असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं, या राज्यानं कधी बघितलं नव्हतं. काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली, खूप वाईट. आणि आजचं तर खूपच धक्कादायक आहे की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले, सामूहिक कट करायला लागले, संघटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि टोळ्या चालवून, मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवासमोरही म्हणलो होतं की खंडणी मागणारे आणि खुनातले ही एकच आरोपी, ते वेगळे नाही आहेत. ह्या तीन टीम आहेत असं माझं मत आहे. खंडणी मागायला लावणारा एक वेगळी टीम, खून करायला लावायला वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागेवर बसलेला होतो, सरमाडका काय कोण येतो ते एका जागेवर बसले ते, आणि ह्यो हे घडून आणतोय. म्हणजे खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणारापेक्षा हे सामूहिक कट घडून आणणारा आणि खून आणि खंडणी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. याच्यावरती तीनशे दोन होऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे, पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे. तुम्ही कुठे सदस्य बनवायले, अमकं बनवले, तमकं बनवले. आणखीन मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणानं मी सांगतो, खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस हे फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले यांचे शिड्यार येणं आवश्यक आहे. यांना कोणत्या मंत्रालयांनी फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात यांनी शंभर टक्के फोन केलेले आहेत. कुणीतरी फोन फेकून दिला त्यातल्या एका आरोपीने तो सापडत कसं काय नाही, हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट, जे आरोपी खंडणीतले आणि खुनातले पळून गेले यांना सांभाळणं कोणी, गाड्या कोणी पुरवल्या, पैसा कोणी पुरवला, हे कोण, घरं कोणी दिले, हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं आहे. कारण हे लाभार्थी आहेत. कुणी चोऱ्या करायच्या, हे चोट्टे चाट्टे हे एकामेकाला देत असतील पैसे, म्हणून ही लाभार्थी टोळी. आणि ह्या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली, त्यांच्या समाजाला सुद्धा डाग लागला. जी पत होती, प्रतिष्ठा होती ना, ह्या टोळीमुळे, ही धनंजय मुंडेची टोळी, ह्या टोळीमुळं वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती आली. म्हणून हिचा नायनाट होणं गरजेचं आहे, मुख्यमंत्र्यांना तो करावा.
मात्र खंडणी प्रकरण जे अगोदर एकोणीस तारखेला मागणी केली होती त्यामध्ये पोलीस अधिकारी सुद्धा काही दिसत आहेत त्या व्हिडिओमध्ये, ते आतमध्ये जात आहेत, वाल्मिक कराडांसोबत भेटत आहेत, त्यात काही पोलीस अधिकारी सुद्धा दिसत आहेत आणि पाटील नावाचा पोलीस अधिकारी आहे कोणतरी, ज्याला परत निलंबन करण्यात आलं. मात्र हे धक्कादायक आहे की पोलीस अधिकारी त्यांना संरक्षण देत होते.
हे बघा, एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणार आहे आज देशमुख कुटुंबाच्या नशिबानं, या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबानं, राज्य सरकारच्या नशिबानं सुद्धा, की हे ज्यावेळेस कट शिजत होते ते फुटेजच बाहेर आले. ही खूप चांगली गोष्ट झाली. आता मात्र कोणाला सोडता येणार नाही. नसता अर्ज करत होते, एवढा खून पचवायसाठी अर्ज करत होते. मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे, एकाची जामीन होता कामा नये. जर जामीन झाली ना खंडणीतली किंवा खुनातल्या आरोपीची, देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोका ही मर्डर करू शकते त्यांचा, यांना सुटू देऊ नका. आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला, खून पण केला आणि खंडाने पण मागितल्या तरी आमचं कोणी वाकडं करू शकत नाही, हे चॅलेंज आहे. म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपडा साफ करणं गरजेचं आहे. मुळा जाळा सकट उखडून टाका यांना, ठेवू नका. हे का राज्य चालत नाही येत, एक माणूस म्हणजे का राज्य चालतोय काय? त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका, कोणीच नसता काय होईल, तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आहे. आणि आम्ही तो वाट बघणार आहे थोडे दिवस, यातला एक बी आरोप सोडला राज्यात बंद पाडून टाकणार आहे पूर्ण.
तपास तपास यंत्रणेवर तुमचा
गृह विभाग वाल्मिक कराडांना पाठीशी घालताय का?
हो, घालीत नाहीत कसं काय?
कोण कोण
अरे सरकारनं त्यांच्या आहे ते टर्मळ एक, त्यांना काय कळत नाही का? आता मला एक सांगा बरं, तुम्ही म्हणताय कोण ते सरमाडका कोण आहे ते अटक झालेलं, त्याला काय गरज आहे एवढं प्रॉपर्टी इतकी दोन चार कनिंग भरते बा पैसे, याचा अर्थ ही प्रॉपर्टीच नाही जी, शंभर टक्के नाही, ही प्रॉपर्टी सरकारमधल्या मंत्र्याची जे
याला सगळ्याला मुख्यमंत्र्याचं पाठबळ आहे का? गृह विभाग त्यांच्याकडे आहे.
सध्या तरी नाही वाटत, ज्या दिवशी वाटल त्या दिवशी सोडणार नाही.
पाटील.
सध्या तरी वाटतंय S I D C I D Beed जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅकनं काम करतंय सध्या तरी वाटतं. मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटल तुम्ही चार्जशीटमध्ये हेराफेरी करायला लागली, तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली, तुम्ही त्यांचे नावं घेत नाहीयेत, आता एवढा पुरावा मिळाला ना, आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे.
हा पुरावा सी I D असेल किंवा पोलीस असेल यांच्याकडे तो मिळाला आहे का नाही काय, आणि तो थेट मीडिया समोर आलाय.
आणि मिळाला असेल ना, झोपले काय मग ती आता मीडियात येतोय म्हणल्यावर मग मीडियाकडे तपास देता का? तुम्हाला नसेल जमत काय ठेवा मग? अरे मग असत नाही तर काय तर तुम्हाला काय आता झोपले का? आता ती ईडी का कोण आहे ती कुठे? अरे एवढी प्रॉपर्टी माझं काही ना राव साडेतेराच पत्र आहे तरी माझ्या मागे यासाठी लावली, आणि इतकी प्रॉपर्टी ऐकू ऐकू बधीर होते माणूस. कोटी म्हणलं की झाकाची ती इकडं, आणि त्याची कोटीनं प्रॉपर्टी सापडती कोटीनी. ईडी कुठे? ईडीने काचा काचा धुळून काढे पाहिजे ती. आणि ज्याच्या ज्याच्या नावावर यांची प्रॉपर्टी ना त्यांना माहिती टाकला पाहिजे, नाही ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे, नाही तुमचे लेकरं जाणार आहेत बरं का. यांनी पैशाच्या माजावर मस्तीवर गोरगरिबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जमिनी, प्लॉट, पैसे काही लय मोठं गबाळ केलंय, हे तुमच्यावर बेतल, तिकडं त्यांचं लिहून द्या. आमचं सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडं जाहीरपणानं एक म्हणणं आहे या बीड नगरीमधूनच, खंडणीतले आणि खुनातले आरोपी एक आहेत, एकही सुटता कामा नये. तीनशे दोन लावा. नंबर एकचा आरोपी त्या सरमाडा का कोणी त्याला करा, कारण खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यापेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे, त्याला सोडू नका. आणि ह्या तीन टीमच्या नंतर मधल्या काळात हे फरार होते, त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केलेत, शंभर टक्के फोन केले त्यांनी, ते सुद्धा मध्ये घ्या. सहा आरोपी शंभर दीडशे जणांची टोळी लई मोठी नाही, लाभार्थी टोळी ही, मग तर तर जेरबंद करा लवकर, कारण मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती मराठी शांत आहे. ते म्हणलेले एकही आरोपी सुटू देणार नाही. जर का थोडी अफरातफर झाली, याच्यात कॉल डिटेल नाही आले, सीडीआर नाही आले, तो कोणी कोणी मोबाईल फेकून दिलाय, कसं काय सापडत नाही तो, त्याला धुवाना चांगलं. ह्या सगळ्या गोष्टी होणं गरजेचं आहे. आज तर स्वच्छपणानं सगळा व्हिडिओ समोर आला आता. आणि याच्यातून जर तुम्ही आरोपीचे पाठराखण सरकार म्हणून करत असलात तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही. कारण एक तर धनंजय मुंड्याची टोळी डुप्लिकेट कामं करायची, आरोपीच्या बाजूनं मोर्चे काढते, रास्ता रोक काढते, गुन्हा नाही काही नाही काही नाही, एकशे चौवेचाळीस लागू आहे काही नाही. आम्ही नुसतं एका पोराने आमच्या पोस्ट टाकली होती आठ महिन्यापूर्वी, ते अकरा महिने मुंबईत जेलला होतो, एक पोस्ट कमेंट केली ती फक्त, माझ्याकडे काहीच नाही तरी यासाठी चौकशी लावली होती माझी, माझं काही सापडलं नाही त्यांना. आणि आज जर हे मोर्चे काढतेत, आरोपीची पाठराखण करतेत, जातीवादी खरा कोण? मला कसं का जातीवादी म्हणता तुम्ही? मी वंजाऱ्याला कधी बोललो? धनगराला, दलित मुस्लिमाला, अठरा पगड जातीला, बारा बलुतेदारांना कोणाचं बंद कोल नेत्याला सोडित नाही. मग टोळ्या काय सोडून देता काय लोक कापायला? त्यांना बोलायचं नाही. मला जातीवादी म्हणता आणि तुम्ही आरोपीच्या बाजूने मोर्चा काढता, ही कुठली पद्धती? ही आता नवीन रूढ पाडली. आता इथून पुढे बघा असं होणार आहे. आता आरोपीने काय केलं का? बहुतेक आमच्यात बी असतेनच ना, मला माहित नाही पण असते. आतापर्यंत एखादा खून करणाराला असं मारामाऱ्या करणाऱ्या बाजून लोक उभं राहिलेत का कधी? कोणत्याच जातीचे कोणीच नाही राहिलं. एका जातीचे लोक त्यांच्या बाजूने उभं राहिलेले नाहीत. हे पहिले घडले राज्यात की धनंजय मुंडेची टोळी आरोपी कोण उभा राहते. आता पायंडे असे पडणार आहेत, आपण आपल्या जातीचे मोर्चे सुरू होणार आहेत आरोपी बाजू सोडून द्या म्हणून त्यांनी काहीच नाही केलं म्हणणार. काय रूढ पाडायलाय, संविधानाच्या पदावर बसतो आणि कुणाला बोलायला होतो माझ्या विरोधात? बेट्या आपल्या नादी लागलं ना, फुकणच उदास करत असतो आपण. आम्ही आमरण उपोषण आरक्षणासाठी करणार आहे. माझ्या गोरगरीब करोडो लेकरांचा न्याय तिथं आहे. आता भारतात ऍडमिशन आहेत, त्यामुळे लेकरांना आरक्षण मिळवून देणं जबाबदारी आणि ते मिळवण्यासाठी आम्ही लढणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी पंचवीस जानेवारीपर्यंत आरक्षण द्यावं, नसता आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे.
कसं स्वरूप असणार आहे? सामूहिक उपोषण असं जाहीर होत आहे, सोशल मीडियावर त्याच्या पोस्ट देखील व्हायरल झाल्या.
सामूहिकच होतं आणि हाही बी, पण आता फक्त एक शब्द बदलेला आहे, ज्याला बसायचं त्याला मनाने बसा, जोर जबरदस्ती कोणाला नाही. घरच्यांचा जर आमरण उपोषणाला बसायचा विरोध असेल तर कोणीही बसायचं नाही, घरच्याचा विरोध पत्करून. आणि काय केलं, भूक लागते खरं कारण म्हणजे त्याच्यामुळं आम्ही सामूहिकचं थोडं मीच माघार घेतली. काय का म्हणजे मला भूक लागत देवा, दुसरं काही सांगा तुम्ही, पण ते मला जमत नाही निघायचं. त्याच्यामुळे ज्याच्या त्याच्या मनावर ठेवलंय. मी खंबीर आहे लढायला, ते नुसते येऊन बी बसले तिथं तर मी उपोषण बी करणार, लढणार बी आणि मिळून पण देणार.
पंकजा मुंडे म्हणाले मी देशमुख कुटुंबाची भेट घेणार आहे, पण मी तिथं जायच्या अगोदर न्याय त्यांना मिळाला पाहिजे आणि न्याय अगोदर मिळाला तर मी संयुक्तिक जाणं संयुक्तिक असेल, असं त्यांचं वक्तव्य आहे. कसं पाहताय याकडं? अगोदर देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, मी तर त्यांची भेट घ्यायला जाईलच.
अगोदर न्याय म्हणजे परदेश फाशी होणार आहे का आरोपीला? अगोदर मला नाही कळालं होतं त्याचा अर्थ. जाऊ दे, आपण त्यांच्यावर बोलत बी नाहीत. हम्म त्यांना त्यांच्या काही लोकांना स्तुती करायला गेलं, खरं बोलायला गेलं ते म्हणतात करू नको, वाईट बोलायला गेलं जमत नाही. आपण काही करायला गेलं की त्यांना जातीवाद दिसतो, ते काही करू द्या, पण त्यांचा काही इंटरफेअर दिसत नाही. पण याच्यात म्हणजे त्याच्यामुळं बळच कोणाला कशाही प्रकरणात ओढू नये या मताचा मी असतो. चुकलं तर सोडायचं नाही.
त्या जालन्याच्या पालकमंत्री झाल्यात आता, पालकमंत्री तुमचं आंदोलन तिथं सुरू होणार.
मग काय झालं झालं मग सगळ्या दुनियात सगळेच पालकमंत्री झाले तर त्याला काय, आपल्याला काय नसतं तसं. हा, जातीवाद फक्त आपल्या तिकडे करायचा नाही. हा, कोणी पालकमंत्री व्हा, मुख्यमंत्री व्हा, पंतप्रधान व्हा, डोनाल्ड ट्रम्प कडे जा, आपल्याला काय अडचण नाही दिसत. हा, आपल्याला जर तिरकं मिरकं चाललेलं दिसलं, गाठ आपल्या संग आहे. हा, आपण आपण खुनशी माणूस नाही किंवा हट्टी नाही, हेच करायचं अजिबात नाही. ज्याचं त्याला मिळालं, ज्याने त्यांनी करायचं, ज्याचा त्याचा तो विषय, तो राजकारणाचा विषय, तो माझा नाही. माझा विषय संतोष भैयांना न्याय देणं, आणि या मॅटरमध्ये त्यांनी काय चपडप केलेली नाहीये असं सरळ सरळ एक दिसतंय. त्यामुळे बळच बोलायचं कारण बी नाही.
Thank you.